आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
धान्य वाटपात दिरंगाई करणाऱ्या माझोड येथील रास्तभाव दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द. जिल्हाधिकारी यांच्या पथकाची अचानक भेट देऊन कारवाई. हिंगोली जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या नेतृत्वात पुरवठा विभागातील रास्तभाव दुकानदारांची धान्य वाटप कामकाजातील उदासीनता दूर करून पात्र लाभार्थ्यांना विहित वेळेत धान्य पुरवठा करण्यासाठी तसेच दिरंगाईखोर रास्तभाव दुकानदारांवर प्रशासनाचा वचक बसवण्याकरता दिनांक 28 मार्च 2025 रोजी सेनगाव तालुक्यातील माझोड येथील अत्यंत कमी धान्य वाटप करणाऱ्या रास्तभाव दुकानाला जिल्हाधिकारी यांच्या पथकाने अचानक भेट देऊन तपासणी केली. या तपासणीत आढळून आलेल्या त्रुटीमुळे तात्काळ प्रभावाने निळोबा पांडुरंग मुळे यांच्या नावे असलेला माझोड येथील रास्तभाव दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आला. या कारवाईच्या वेळी जिल्हाधिकारी यांच्या पथकातील जिल्हा पुरवठा अधिकारी आप्पासाहेब पाटील, निरीक्षण अधिकारी विशाल लोहटे, महसूल सहाय्यक PV Kalbande तसेच ग्रा म अ NG Dhole हे उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील इतर तालुक्यात सुद्धा अशाच प्रकारच्या कुचकामी रास्तभाव दुकानदारांवर अचानक भेटी देऊन कारवाई करण्याच्या सक्त सूचना जिल्हाधिकारी यांनी सर्व तहसीलदारांना दिल्या आहेत.